थोडंसं आता आम्हाला सुद्धा तुम्ही पत्र दिलं पाहिजे. संघर्ष समितीला का मीटिंग आहे मला माहिती
आज
सरकारी ते राजू तिमांडेने मागितली, सोनाली मॅडमनी मागितली, रसाळ साहेबांनी मागितली, सरकारने दिली थोडी. ते जागा खाली पडून आहे. जे जागा खाली पडून आहे तीन वर्षात जर कोणी काही नाही केलं तर ते गव्हर्नमेंटला ताब्यात घेता येते. आता लक्ष्मी टाकीचं जर अतिक्रमण काढता आलं नगरपालिकेला, तिथलं अतिक्रमण काढेल. जे अतिक्रमणचे थोडेसे लोक आहेत त्यांना तुम्ही जागा द्या, पिंपळगाव रोडवर कुठे द्या सरकारी जागा, बसून देऊ आम्ही त्यांना.
सरकारी जागा ते तो नंतरचं हे आहे.
हो हो नाही ना.
आता याच्यामध्ये कसं आहे, समितीचं आहे ना, तर त्यांच्या निकषानुसार आता हे होते उपस्थित, त्यांनाही मी सांगितलं, समिती कुठली त्यांच्या निकषानुसार सुयोग्य जागा ठरवण्याच्या आम्ही फक्त ज्या उपलब्ध शासकीय जागा आहेत त्यांची माहिती कळवलेली. इथली पण कळवली होती आपण, पिंपळगावची, नांदगावची कळवली, कोरीची कळवली, जामची कळवली. सगळीकडच्या ज्या उपलब्ध शासकीय जागा आहेत आपल्याकडे अवेलेबल त्याची माहिती आपण कळवलेली आहे.
समितीतर्फे जे महिलांचे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे, काय भूमिका आहे, काय मुद्दे आहे त्याबद्दल,
मुद्दा महत्वाचा असा आहे की हिंगणघाटला मेडिकल कॉलेज मंजूर झालेलं आहे. त्या मेडिकल कॉलेजसाठी मागे दोनशे सात दिवस हिंगणघाट शहराच्या जनतेने संघर्ष समितीच्या नावावर आंदोलन केलं आणि ते मिळवून घेतलं. जनतेचं आंदोलन लक्षात घेता शेवटी सरकारला नतमस्तक होऊन आम्हाला मेडिकल कॉलेज मंजूर करून दिलं. आता राहिला जागेचा प्रश्न. फेब्रुवारी महिन्याच्या जी आरनुसार उपजिल्हा रुग्णालयाला लागून जी जागा असेल ती जिल्हाधिकाऱ्यांनी द्यावी मेडिकल कॉलेजसाठी असा जी आर आहे. आणि त्यानुसार उपजिल्हा रुग्णालयाच्या मागे कमीत कमी चाळीस पंचेचाळीस पन्नास एकर जागा आहे, आजूबाजूला आहे. फक्त वीस एकर जागेची आम्हाला आवश्यकता आहे. वीस एकर जागा संलग्न आहे आमची लागून. त्याच्यामध्ये पुन्हा जास्तीचा जर भर पडला तर एक खेळण्याचा ट्रॅक आहे तो होते. नगरपालिकेचं आरक्षण सांस्कृतिक भवनाचं क्रीडा संकुलाचं जर काढलं तर ते सुद्धा शासकीय आहे. महसूलची नऊ एकर जागा आहे, म्हाडाची जागा पाच एकर पडून आहे. म्हणून या सर्व बाबीचा विचार केला, हिंगणघाट शहराला जर वैभव प्राप्त करायचं असेल तर मेडिकल कॉलेज त्याच ठिकाणी झालं पाहिजे, अशी आमची नागरिकांची सर्वांची इच्छा आहे.
काय रूपरेखा आणि काय पुढे व्हाल?
आमची रूपरेषा अशी आहे की इथे जी आता महिला बसलेल्या आहे, ही वेळ ही वेळ आमच्यावर का आली?
बरं,
ही वेळ आमच्यावर यासाठी आली की आम्ही शासनाला वेळोवेळी सांगितलं की आमच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये जागा खाली आहे, सर्व प्रस्ताव दिला, त्याच्यानंतर आमचा प्रस्ताव पाठवलाच नाही. उलट इथे प्रायव्हेट जागेचा प्रस्ताव पाठवला. आम्हाला आम्ही जे दोनशे आठ दिवस आंदोलन केलं ते फक्त हिंगणघाटच्या विकासासाठी केलं की हे कॉलेज हिंगणघाटमध्ये यावं आणि हिंगणघाटचा विकास व्हावा, सामान्य जनतेला न्याय मिळावा, बेरोजगार शैक्षणिकदृष्ट्या आरोग्यदृष्ट्या हिंगणघाट स्ट्रॉंग व्हावा, यासाठी आमचं हे आंदोलन होतं. पण पण आमच्या शासनाने कलेक्टर साहेबांनी किंवा एस डी ओ मॅडम किंवा तहसील यांनी आमच्या आमचा प्रस्ताव पडलाच नाही. यांनी उलट एका प्रायव्हेट कंपनीचा प्रस्ताव पडला, ते बल्क कन्स्ट्रक्शन म्हणतात. त्याच्यामुळे शेवटी आम्हाला नाईलाजाने आता आमच्या महिला समितीच्या ह्या आंदोलनात बसल्या आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की गावाचा विकास पाहिजे तर आम्हाला आमच्या सरकारी दवाखान्याच्या मागेच मेडिकल कॉलेज झालं पाहिजे. आमच्याजवळ जागा आहे, आम्ही सगळे सातबारे दिले, सर्व प्रस्ताव त्याच्यात सगळं रेडी टाकून रेडी आहे. पण आमच्या या गोष्टीचा म्हणजे कोणी विचारच करत नाही. का बरं असं नाही? आज आम्हाला ही वेळ का आली? काहीच गरज नव्हती वेळ यायची. जर ते प्रस्ताव आमचा गेला असता मग सेंट्रलनी जर त्याला त्याला मान्यता दिली असती तो नंतरचा विषय होता. पण तुम्ही प्रस्ताव पाठवा, तुम्ही कोणताच प्रस्ताव पाठवा पडत नाही. आम्ही तो दिला त्या विषयावर तुम्ही विचार करत नाही आणि तुम्ही एका प्रायव्हेट जागाचा प्रस्ताव पाठवता. म्हणून आज आमच्या महिला इथे अन्नत्यागसाठी बसलेल्या आहे आणि ह्या तेव्हाच उठेल जेव्हा आम्हाला एक ठोस निर्णय होईल तर हिंगणघाटच्या सरकारी दवाखान्याच्या मागेच मेडिकल कॉलेज झालं पाहिजे. जागा अवेलेबल आहे त्याजवळ, आम्ही जागा काढून देतो.
जर मागणी पूर्ण जर मागणी पूर्ण झाली नाही तर समोरचं पाऊल काय असणार?
थोडं हे राहील की जन आंदोलन पुन्हा गावात मोठं होईल, याच्यानंतर मोठं होईल आणि जे ज्यांनी याला रोखलेलं आहे किंवा ज्यांच्या मांडे रोखून ठेवलेलं आहे त्यांना याचा परिणाम भोगावा लागेल.
तेथील आमदाराची काय भूमिका आहे, काय मदत करत आहे का
आमदार आमदार साहेब म्हणजे जर आमचा जो फेवरला असते तर आज आम्हाला बसावं लागलं असतं.
विरोधात आहे, विरोधात
जर ते आमच्या फेवरला असते तर आज आम्हाला इथं बसावं लागलं असतं. जर फेवरला असते तर दोनशे आठ दिवस आम्हाला धरणं करावं लागलं. पहिल्याच वेळेस तो मुद्दा बसला, तिथे पहिले तयारच नव्हते हिंगणघाटमध्ये त्यासाठी. मग काय गरज आहे मेडिकल कॉलेजची? दुसरं काही मागा, नाल्या मागा, रोड मागा, ज्या ट्रेन बंद आहे त्या मागा, या या विचार बोलत होते. शेवटी आम्हाला म्हणजे कंबर कसावं लागली हिंगणघाट जनतेला आणि हे आम्हाला दोनशे आठ दिवस आंदोलन लागलं. शेवटी त्यांच्या लक्षात आलं की आता जनता आपल्या विरोधात चालली आहे, म्हणून त्यांना नाईलाज आणि हिवाळी अधिवेशनामध्ये पायऱ्यावर बसून उपोषण करायला लागलं आणि आमदारकीचा राजीनामा पण द्यावा लागला आपल्याला.
आमदार साहेबाला आमदार साहेबाला हे कॉलेज हिंगणघाट शहराच्या बाहेर न्यायचं आहे. याचं कारण असं आहे का तिथं बाहेर नेऊन मग उद्योगपती येईल, ते आपले तिथं उद्योगधंदे चालू करेल, कॉलेज चालू करेल, मॉल चालू करेल, हॉटेल चालू करेल, आणि मग आमच्या गावातले पोरं का तिथं कपाशा धुवायला जाईल का? आम्हाला जर इथं झालं, इथं आमचे पोरं बेरोजगार लोक इथं काम करेल, पानठेले टाकेल, दुधाचा धंदा करेल, ज्यूसचा ज्यूसचं दुकान टाकेल, आमलेटचं दुकान टाकेल, अंड्याचं दुकान टाकेल, त्याच्यानंतर चांगल्या प्रकारचं भोजनालय आजूबाजूला होऊ शकते, वस्ती आमच्या शहराला लागून, आणि चांगल्या प्रकारचं आमच्या बेरोजगारीचा महत्त्वाचा प्रश्न आमच्या शहराचा सुटू शकते. म्हणून आमदार साहेबांनी किती कंबर कसली तर आम्ही पूर्ण कंबर कसून आहोत. आमची तयारी आहे. दूध का दूध और पाणी का पाणी हे शासनासमोर होईल. मुश्रीफ साहेब, अजित पवार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वकडे आम्ही जाऊन आलो आहोत.
की किती महिलांचा समावेश आहे या अन्नत्याग आंदोलनात?
अन्यथा काय मग तीन महिला बसल्या आहेत, सुजाता जांभूळकर, सुजाता दिवणकर आणि सुनीता तामगाडे, आणि ह्या सर्व महिला सोबत आहे.
निवडकर थांब
तुम्ही पाच दहा मिनिटं लेट झाले, आता इथं पन्नास महिला हजर होत्या. प्रत्येकाला आपला घरगुती काम असते.
रोज रोज येतात.
सरळ व्हा, सरळ.
हाच तो अ, मुद्दा आहे ज्यासाठी आमदार जे आहे ते आपलं राजीनामा द्यायला सुद्धा तयार झाले होते, पण त्यानंतर त्यांनी मोठे हे करून राज म्हणजे रुजू बंद करून घेतला आणि आता त्याला खूप उशीर होत आहे अ, शासकीय रुग्णालयाला. काय सांगाल?
सत्तेदारी लोकांना सत्तेचा दुरुपयोग करून आमच्या हिंगणघाट शहरातल्या जनतेची दिशाभूल केलेली आहे. दिशाभूल अशी आहे का उपजिल्हा रुग्णालयाच्या पाठीमागे त्रेचाळीस एकर जागा असताना सुद्धा आणि त्यांनी खाजगी जागेचा प्रस्ताव पाठवला. आता खाजगी जागेचा प्रस्ताव कोणी पाठवलेला आहे? जे सत्तेतले विधायक आहे, विधायक साहेबांच्या बोलण्याने माननीय जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब यांनी सचिव प्रधान साहेबांना हा प्रस्ताव पाठवला की वेळा इथे मोजा खाजगी जागा मलक कंस्ट्रक्शन या जागेचा प्रस्ताव त्यांनी पाठवला की मेडिकल कॉलेज इथं देण्यात यावं. पण त्या अगोदर जो सर्वे झालेले होते त्या अगोदर सर्वे झाला जामच्या जागेचा झाला, कोल्लीच्या जागेचा झाला, वेळेला सुद्धा शासकीय जागा आहे त्या जागेचा सुद्धा सर्वे झालेला आहे. आणि त्याच्या अगोदर आमच्या हिंगणघाटच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या पाठीमागं आणखी तो सर्वात पहिला सर्वे झाला. म्हणजे सर्व गावातल्या जनतेचं मत असं आहे का जिथं हॉस्पिटल आहे तिथंच कॉलेज बनायला पाहिजे. आणि माननीय सत्तेधारी लोकांचं असं मत आहे का हॉस्पिटल इथं बनवायचं आणि चौदा किलोमीटर दूर कॉलेज बनवायचं. म्हणजे हे आमच्या हिंगणघाट शहरातली जनतेची दिशाभूल नाही का? हा सत्तेधारीचा लोकांचा दुरुपयोग आहे, हा सत्तेचा दुरुपयोग आहे. हे तुम्ही आज अशी वाईट परिस्थिती आली आहे, खंत वाटते या गोष्टीची की आमच्या इथची सामान्य महिला आज बघा, सामान्य महिला उपोषणावर बसलेली आहे, अन्न त्याग आहे. आज त्यांनी कालपासून सकाळीपासून त्यांनी काहीच खाल्लेलं नाही आहे, चहा सुद्धा पिलेला नाही आहे, दोन घूट फक्त पाणी पिलेलं आहे आणि त्यांची तब्येत सुद्धा प्रकृती सुद्धा हलवलेली गेलेली आहे. तरी आमच्या सत्तेतल्या लोकांना, सत्तेतल्या नेत्यांना, माननीय विधायक साहेबांना याच्यावर काही वाटत नाही आहे. म्हणजे जनता मरत आहे तरी यांना जाग येत नाही आहे. म्हणजे बघा परिस्थिती कशी आलेली आहे. म्हणजे आम्ही कोणाला न्याय मागायचं? आम्ही शासनाला न्याय मागू का कोणाला न्याय मागू? आम्ही प्रशासनाला न्याय मागू, पण न्याय मागून आम्हाला न्याय मिळत नाही आहे. म्हणून आम्हाला या विषयावर रस्त्यावर उतरावं लागत आहे आणि अन्नत्याग आंदोलन करावं लागत आहे.
तुला जर मागणी पूर्ण झाली नाही तर आपल्या वतीने आणि अ, स- संपूर्ण जनतेच्या वतीने काय समोरचं पाऊल असणार आहे?
आम्ही जे आमचं धरणे आंदोलन सुरू आहे, हे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे, हे आंदोलन आमचं मेडिकल समितीच्या माध्यमातून आहे आणि त्या समितीत आम्ही सर्व पक्षीय लोक आहोत. आमचे नेते राजूभाऊ तिमांडे आहे, पंढरीभाऊ कापसे आहे, आमचे सतीशभाऊ धोबे आहे, प्रवीणभाऊ उपासे आहे, म्हणजे सर्व पक्षीय नेते आहे. महाविकास आघाडी हिची जनता, पत्रकार बंधू, सामान्य माणसं, समाजसेवक, महिला, माता भगिनी सर्व आम्ही एकत्रित मिळून आम्ही हे आंदोलन करत आहोत.
आपण सतत पुढाकार घेत आहे,
जर समजा उदाहरणामध्ये जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर या हिंगणघाट शहरात पडसाद वाईट उमटणार आणि जे काही पडसाद उमटणार त्याचं जबाबदार प्रशासन आणि शासन आणि इथचे विधायक आमदार साहेब राहणार.
आपण सतत पुढाकार घेत आहे.
हो.
आपल्याला काय वाटते, किती दिवस हा हे आंदोलन चालणार चालणार त्याबद्दल?
अहो, आम्ही तर पुढाकार घेत आहोत, आमचे नेते सुद्धा पुढाकार घेत आहे. आमचे माननीय अध्यक्ष, राज्याचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब पाचदा विधानभवनात हा विषय रेटून धरला. माजी गृहमंत्री अनिल बाबू देशमुख त्यांनी सुद्धा रेटून धरला. त्याच्यानंतर कुठे तर मंजूर झाला मेडिकल कॉलेज. आता जागेसाठी जो प्रॉब्लेम येऊन राहिला, आता ह्या सर्वसामान्य माणसालाही प्रश्न विचारला का मेडिकल हॉस्पिटल चारशे तीस खाटाचं जिथं बनत आहे तिथं कॉलेज बनायला पाहिजे. हे सिंपल प्रश्न आहे, कोणालाही समजते. पण हे लोक म्हणत आहे की हॉस्पिटल हिंगणघाटमध्ये बनवा आणि चौदा किलोमीटर दूर कॉलेज बनवा, म्हणजे हे जनतेची दिशाभूल नाही आहे का? हे जनतेची दिशाभूल आहे. म्हणून आज आम्हाला हे अन्नत्याग आंदोलन करावं लागत आहे. जर आम्हाला मागणी जर आमची पूर्ण झाली तर ठीक, नाही तर आम्ही आक्रमक भूमिका घेऊ आणि जे काही आक्रमक भूमिका घेऊ, जे पडसाद उमटणार त्याचा जबाबदार प्रशासन, शासन राहणार.
एक नारायण.